शेतकरी दादानो, या वर्षाचा पाऊस पाणी बनून नाही आला, शेतकऱ्यांच्या डोळ्यातलं अश्रू बनून आला. जिथे उभं पाहिजे होतं आज हिरवगार पीक, तिथे आहे फक्त चिखल. ज्या पिकाच्या उमेदीने शेतकऱ्याने महिने महिने मेहनत केली होती, ते सर्व पाऊस वाहून घेऊन गेला. मग आता शेतकऱ्यांसमोर पुढचा प्रश्न असा आहे की शेती कशी करावी? पण तो शेतकरी आहे, त्याने बघितलंय की छोटंसं बीज जमिनीत लावलं तर त्याचं मोठं पीक कसं बनतं. तर ह्या सर्व परिस्थितीतनंही शेतकरी मार्ग नक्की काढेल आणि ह्याच गोष्टीसाठी आम्ही त्यांना थोडीशी मदत करायला इच्छुक आहोत. आम्ही एक संकल्प घेतला आहे की पुन्हा शेती उभी करायची म्हणजे शेतकऱ्यांना ठिबक लागेल आणि 70-80 हजार रुपयात एक एक एकरची ठिबक शेतकरी घेऊ नाही शकत. तर आम्ही त्यांना 1 एकरची ठिबक उपलब्ध करून देऊ फक्त आणि फक्त 9,985 रुपयात. त्याच्यामध्ये 1 एकरला लागणाऱ्या नळ्या, PVC pipe, लोखंडी filter, take up, grommet, joiner, end cap, drill, flush valve सर्व आम्ही देऊ आणि या ठिबकची सुद्धा आम्ही 2 वर्षे गॅरंटी घेऊ. तर आमचा हा संकल्प तुम्हाला कसा वाटला एक कमेंटमध्ये सांगा आणि ह्या चांगल्या कामामध्ये तुम्ही सुद्धा सहभागी व्हा. ही व्हिडिओ प्रत्येक शेतकऱ्यांपर्यंत पोचवा की जेणेकरून त्यांना ह्या योजनेबद्दल माहिती भेटेल आणि ते त्याचा फायदा घेऊ शकतील. धन्यवाद.